पेपरवाले चला आजची ताजा खबर ताजा खबर चला वाचा दैनिक पुण्यनगरी रोज वाचा देऊ का पुण्यनगरी पेपर अरे अरेस काय खोळायस आजच्या मोबाईलच्या जमान्यामध्ये पेपर कोण वाचतय काय दादासाहेब कसा माहित आहे का ज्याला वाचनाची आवड आहे तो वाचणारच आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पेपर आजपर्यंत आपल्याला सगळे काही दिले आपल्याकडनं कुठे काय घेतलंय लय शानायस चल निघेत आता मी जगणारच नाही आज मी मरणार म्हणजे मरणारच अक्षाबाईच्या अंगात आल्या अगं सुने अग कुठे चालले असते तर सांगे चाललो मरायला अग मग कुचकी दुरी घेऊन कुठे चालले दाट दुरी घेऊन जाते अतिशा बायला काता पाई अग थांबते आता काय झालं मराला मला हिरो कंपनीची प्लेजर गाडी पाहिजे बस एवढंच चालतो घरला तुला घेऊन देतो बस इथं बस तुला प्लेझर गाडी पाहिजे का होय तू फक्त तीन महिने थांबू शकतेस का मला तीन वर्ष झालं गाडी गेल्या आणि आता गाडी भेटते हो भेटणार की त्याच्यात काय एवढं पुण्य नगरीचा महाधमाका ऑफर चालू होणार आहे दोन कोटी एकावन्न लाखाचं बक्षीस वाटप करणार हिरो कंपनीची प्लेझर आहेत पंचवीस एक हजार मिक्सर आहेत हेल्मेट बेडशीट बेडशीट लई आणि शेवट बक्षीस काय माहित आहे आठ हजार छत्री आहेत आणि टोटल बक्षीस वाटप किती आहे सतरा हजार नऊशे पंचवीस मग त्याच्यासाठी काय करावं लागते अगर त्याला काही करायचं नाही पंधरा ऑगस्टपासून तीस नोव्हेंबरपर्यंत एकशे पाच दिवस पुण्यनगरी रोज एक पेपर घ्यायचा आपण त्याच्यामध्ये एकशे पाच कुपन छापणार आहे त्याने एकशे पाच दिवसाचे त्याच्यामध्ये पाच कुपन गोल्डन कुपन असणार शंभर कुपन रेग्युलर कुपन तर काय करायचं सांगतो तुला साधी सोपी गोष्ट शहाऐंशी कुपन दिलेल्या रिकाम्या तक्त्यावर शिटकायचं आणि चार गोल्डन कुपन नव्वद कुपन झाले ते नव्वद कुपनचा तक्ता घ्यायचं आणि जवळच्या पुण्यनगरीच्या कार्यालयात जमा करायचं बर बर मी आता रोज पुण्यनगरी पेपर घेते कळली रे बाबा बोला वाचले माझे एक लाख रुपये बरं झालं चला जेवाला तर मिळतो आजच्या दिवस पुण्यनगरी पेपरवाले जिंका दोन कोटी एक्कावन्न लाखाचा महादमाका चला या या पेपर घ्या चला पळा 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 हे मला मला थांबा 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 देत हे हे पेपरवाले मामा पेपरवाले पुण्यनगरी पेपर द्या संपलं द्या की पाच पुण्यनगरी पेपर मला बक्षीस कि हो पाच काय दहा पेपर घ्या तर भावांनो तुमची बायको रोज तुम्हाला गाडी पाहिजे मिक्सर पाहिजे बेडशीट पाहिजे बॅग पाहिजे जर म्हणत असेल तर रोज पुण्यनगरी पेपर घ्या कुपन कट करा आणि चिटकावा आणि जिंका लाखोंचे बक्षीस आणि बायकोचं तोंड कायमच बंद करा आ, कार रागानं बघलेस आणि जे काय आहे ते खरच बोलला की